सीता मोटर्स आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामं काळजीपूर्वक आणि योग्य दरामध्ये केली जातील. तत्पर आणि 24 तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध. सीता मोटर्स. आमचा पत्ता: जुना चांडोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क 9561735667. आंबेगाव तालुक्यातील महाळुंगे पडवळ गावामधील फुलेवाडी येथील महिलांची पाण्यासाठी वणवण होताना दिसते. पाण्याचा प्रश्न मार्गी लावा नाहीतर लोकसभेच्या मतदानावरती बहिष्कार घालू असे गावामधल्या महिलांनी म्हटलं आहे. महाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव येथील फुलेवाडी येथील पाणी प्रश्न गंभीर आहे. महिलांना लांबून डोक्यावरती पाणी आणावं लागतंय. पिण्याच्या पाण्यासह जनावरांच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. त्यामुळे येथील महिला आक्रमक झाल्या. येत्या 13 तारखेला होणाऱ्या निवडणूक मतदानावरती बहिष्कार घालण्याचा त्यांनी निर्धार केलाय. देश स्वातंत्र्य होऊन 77 वर्ष पूर्ण झाली आहेत, मात्र आजही महाळुंगे पडवळ येथील फुलेवाडी येथील महिलांच्या घरात पाणी आलं नाहीये. 1.5 वर्षांपूर्वी वस्तीवरती घरोघरी पाणी देण्यासाठी वस्तीवरती काम सुरू झालं, पाईपलाईन झाली, पाण्याची टाकी बांधण्यात आली, मात्र विहीर नसल्यानं आजही नळाला पाणी नाहीये. नेमकं हे काम कुठे अडलंय हे कळत नाही. मात्र येथील महिलांना वस्तीवरीलच वस्तीपासनं लांब जाऊन पाणी आणावं लागतंय. वस्तीवरती लहान मुलं ज्या शाळेमध्ये शिकण्यासाठी जातात तिथे देखील पाण्याची कमतरता आहे असं सांगण्यात आलंय. वस्तीवरती अनेक ज्येष्ठ महिला आहेत. त्या कुटुंबामधील तरुण मुलं मुली कामाच्या निमित्त बाहेर असतात, त्यामुळे घरामधील ज्येष्ठ महिलांना पाणी आणावं लागतंय. अनेक महिलांना डोक्यावरती हंडा आणता येत नसल्यानं 2-3 दिवस पाणी त्यांना मिळत नाही. तर सध्या निवडणुकीचं वातावरण आहे. उमेदवार वस्तीवरती येऊन आम्ही तुमचे प्रश्न मार्गी लावू अशी आश्वासनं देत आहेत, मात्र आम्हाला पाणी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही असा पवित्रा महिलांनी घेतला. आंबेगाव तालुक्याचे विद्यमान खासदार तसेच विविध पक्षांचे लोकप्रतिनिधी यांना वारंवार सांगून देखील आमच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं जातंय असं महिलांनी म्हटलंय. आंबेगाव तालुक्याचे विद्यमान आमदार, विद्यमान खासदार तसेच विविध पक्षांचे लोकप्रतिनिधी यांना वारंवार सांगून देखील आमच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं जातंय असं महिलांनी म्हटलंय.
पाण्याचा इतका, माझं नाव शकुंतला मनाजी बनकर. पाण्याची मला दुसरं मला पाणी आणता येत नाही, काय नाही, काय करू मी? 2-2 3-3 दिवस माझ्या घरात पाणी नसतं. कशाला पोरं पाणी लागत नाही सांगा बरं तुम्ही. आंघोळ 2-2 3-3 दिवस मी करीत नाही पाणी नाही तर. इतकी माझी परिस्थिती बिकट आहे.
पाणी दिलं तर मी मतदान करेन. मला कोणता आधारच नाही आहे. ते तुमच्यासारख्याच तेवढा आधार आहे आता. हां.
हिराबाई गावाची डोके,
कुठे राहता तुम्ही?
फुलेवाडी, महाळुंग पडवळ.
महाळुंगे पडवळ. काय प्रश्न आहे तुमचा आजी?
आम्हाला पाण्याचा त्रास आहे जास्त. 1.5 वर्ष झाले.
हम्म.
हा, पाण्याला हे बंद झाल्याला, कुदळ मारल्याला,
काय आलं 1.5 वर्ष काय आलं? मग अजून काय ते पाईपलाईन आलेलं नाही, पाणी आले.
पाईपलाईन झाले, सगळे झाले.
हां, तुमच्याच हाताने कुदळ मारली का?
हा, माझ्या हाताने मारली, पाणीच नाही.
आणि पाणीच नाही. मग आता लोकसभेची निवडणूक आलेली आहे, तुम्ही मतदान करणार आहे का नाही?
आम्ही नाही मतदान करणार, कोणीच करणार नाही या फुलेवाडीत.
बहिष्कार टाकणार?
मग
काय सांगणं आहे तुमचं आमदार खासदार सरकारला?
कोणी पाणी येऊन द्या आम्हाला,
तेव्हा तुम्ही मतदान करणार.
मग तेव्हा आम्ही मतदान करणार. बाया मंडळी आहेत आमची इथं.
बोला. अनिता नितीन डोके. आमचं महिलांचे एवढेच प्रश्न आहे की आज 1.5 वर्ष झाले, पाईपलाईन झाली, टाकी झाली, पण पाणी पुरवठा आलेला नाही.
काय महिलांचे प्रश्न?
आणि सगळ्यांचा एकच म्हणणे आहे की आम्ही मतदानाला बहिष्कार टाकणार, पाणी आल्याशिवाय आम्ही मतदान करू शकत नाही.
तुम्ही ग्रामपंचायतमध्ये गावामध्ये सरपंचाला वगैरे सांगितलं का, निवेदन दिलं का?
आम्ही गेलो होतो ग्रामपंचायतीमध्ये, सगळं करून झाले आमचं, तरी आम्हाला पाणी आलेलं नाही.
हां, तरी पण पाणी येत नाही. नाव काय?
मी अश्विनी राहुल डोके, महाळुंगे पडवळ येथे राहते. माझं माहेर जुन्नर आहे आणि लग्न होऊन मी सासरी आले माळुंगमध्ये, तर इथेही पाणी नाही. आता मी काही माझी लहान मुलं आहेत दोन्ही पण, एक शाळेत जातो, एक छोटं आहे. मग शाळेतल्या मुलाला पण पाणी नाही, तो घरी पाणी प्यायला येणार आहे का? नाही ना. मग मी डोक्यावर पाणी वाहू का विहिरीवरून? जुनी लोकं कशी म्हातारी माणसं आणायची, तशी मी पण आणू का? आता जमाना बदलला आहे. किती साल चालू आहे आता हे? 2024 साल चालू आहे ना, तरी पण अजून 19व्या शतकासारखं जगायचं का माणसाने? नाही ना. मग मला हे पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे. किती दिवस चालणार हे असंच? डोक्यावर व्हायचं का वाहून काढायचं, कसं आणायचं सांगा आता तुम्हीच. महाळुंग हे गाव किती मोठं आहे, 4 लोकं जरी असली, 10 लोकं असली, किती जरी लोकसंख्या असली तरी पाणी पाहिजेच ना लोकांना इथे. किती दिवस वाहणार? सगळी म्हातारी म्हातारी माणसं आहेत, सगळी इथे मोठी जी लोकं आहेत त्यांनी काय करायला पाहिजे? पुढाकार घेऊन केलंच पाहिजे ना हे सगळं गोष्ट, प्रश्न सोडवलेच पाहिजेत. किती दिवस चालणार? म्हाताऱ्या माणसांनी किती दिवस व्हायचं? आमचं ठीक आहे, आम्ही वाहू, आमची छोटी मुलं आहेत त्यांनी काय करायचं? त्यांना कुठे सोडायचं? मी जाऊ का माहेरी परत? काय करणार? ते सगळं सोडायचं का? इथले प्रश्न कोण सोडवणार आहेत? हे सगळ्यांनी सोडवलेच पाहिजेत ना, सगळ्यांनी एकजूट करून प्रश्न सोडवलेच पाहिजेत. हे कधी सोडवणार आहेत? मतदान आलं की लोक येतात, पुढारी येतात सगळे आणि तेवढ्यापुरते करतात, परत झालं प्रश्न संपले सगळे. मग बाकीच्यांनी काय करायचं, लोकांनी कसं करायचं, जगायचं कसं? पाणीशिवाय आहे का काही? लोक सगळ्या महिलांनाच फक्त पाणी लागतं, पुरुषांना काय आहे, वापरा बाजूला व्हा. महिलांनी काय करायचं? इथल्या महिलांनाच प्रश्न सोडवायचा आहे ना हा, म्हणून आम्ही बोलतोय सगळ्या महिला इथे. बस.
सुरेखा राजेंद्र डोके. पाण्याचा हा मोठा प्रश्न आहे की आम्ही पूर्ण ग्रामपंचायतमध्ये जाऊन आलो, सगळ्या लोकांच्या गाठीभेटी घेतल्या, पण काही परिणाम होत नाही आहे.
आम्हाला कोणती साथ नाही.
त्याच्यामुळं आम्हाला कुणाची साथही नाही आहे. आणि 1.5 वर्ष झाले, 2 वर्षही म्हणा तुम्ही, जसं काम चालू झाले तसं पाण्याचा प्रश्नच बंद झाला आहे आमचा. बरं हे झालं, आता पोरांनी काय करायचं, शाळेचं करायचं, गुराढोरांचं करायचं, थोडा प्रश्न आहे का हा? पाणी कशाला म्हणून लागत नाही आहे, प्रत्येक गोष्टीला पाणी लागते आम्हाला. कुठून आणणार एवढं पाणी? बरं प्रत्येकाच्या जरी घरगुती कोण देणार आपल्याला रोजच्या रोज हे पाणी? सरकारला पण कळायला पाहिजे ना, जर काम चालू केले तर त्यांनी पूर्ण पूर्ण करून द्यावं, नाही तर मग ते काम चालूच नव्हतं करायला पाहिजे. पूर्ण माहिती त्यांनी जर घेतली असती, जर काम चालू केलं असतं तर गोष्ट वेगळी होती.
शाळेतल्या मुलांना पाणी,
चालू पाणी बंद केले
पण त्यांनी जर चालू पाणी बंद केलं तर त्यांनी मत काम कसं अर्धवट चालू केले. पाणी चालू करायचं अगोदर त्यांनी टाकीचं काम चालू केले, पाईपलाईन बंद करायलाच नको होत्या त्यांनी अगोदर. 2-4-6 महिने तर आम्हाला ही तकलीफ काढावंच लागली ना. टाकी बांधूनही त्याचा काय उपयोग नाही झाला आम्हाला.
वाळून चालले.
हां, त्यांनी जर टाकीला जर टँकरनी पाणी जर पुरवले तर मग तुम्ही हेच पाणी जर चालू केलं असतं तर टँकर आणि त्यांना गरजच नव्हती ना, त्यांनाही पाणी झालं असतं, आम्हालाही पाणी झालं असतं.
बांधकाम टाकी पडे.
हां, शाळेतल्या मुलांना सुद्धा पाणी नाही आहे.
शाळेतल्या मुलांना पण पाणी नाही.
माणसं तर पाठवायची कशी शाळेत पोरांना आम्ही? हां, कुठल्या हेतूने पाठवायची? घरून बाटल्या द्यायच्या, किती वेळा पुरवणार आम्ही घरून बाटल्या त्यांना? आम्ही जर बाहेरून पाणी आणतोय तर त्यांना पाणी कुठून पुरवणार आम्ही?
टॉयलेटला पाणी, शाळेत टॉयलेटला पाणी, शाळेत टॉयलेटला पाणी.
आणि कोणत्या हेतून यांना मतदान करायचं?
घरात अपंग माणसं
येतात हात जोडतात तेवढ्या पुरतं तेवढे जातात ते. पुढचा प्रश्न हा पाहतात ते का? ते डुकून तरी म्हणतात का काही गरज आहे का तुम्हाला? हां, आम्ही 6 माणसं, 6 माणसं असून गुरं,
घरात किती माणसं तुमच्या?
अपंग आहे आजी.
आणि घरात अपंग
हां, सासू एकतर अपंग, पाणी कुठून आणायचं? दिलं पाणी तर मतदान, नाही तर मतदान मागायला यायचं नाही.
तर मग.
बहिष्कार.
अमोल जाधव, सी 24 तास, आंबेगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.